नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Maths Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण चर्चा करूयात इयत्ता 9वी गणित भाग 1चं दुसरं प्रकरण, ज्याचं नाव आहे वास्तव संख्या आणि वास्तव संख्यामधला सराव संच 2.3. मित्रांनो आज आपण पाहूयात, जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जाऊयात पुढे मित्रांनो. बघा, या अगोदरच्या व्हिडिओ जर तुम्ही नसतील बघितल्या, पहिल्या प्रकरणाच्या व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवल्यात, नसतील बघितल्या तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी पहिल्या प्रकरणाच्या व्हिडिओची लिंक तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर बघा मित्रांनो, इथं बघूयात पुढील करणींच्या कोटी सांगा. कोटी, कोटी म्हणजे काय? बघा या ठिकाणी जर तुम्ही अशा प्रकारे करणी, याला म्हणतात करणीचं चिन्ह, करणी म्हणजे लिंबू वगैरे ते मारतात असले काय करणी नाही बरं का, इथं ही करणी वेगळी आहे. इंग्लिशमध्ये म्हणतात सवड, मराठीमध्ये म्हणतात करणी. तर या करणीमध्ये इथं आतमध्ये एक संख्या असेल 7 आणि इथे बघा इथं वर्गमुळाचं जे चिन्ह आहे इथे याच्यामध्ये जर का एखादी कुठलीही संख्या असेल, उदाहरणार्थ याच्या आतमध्ये जर का एखादी संख्या असेल 3 तर याची कोटी 3 आहे असं समजायचं. आतमध्ये 4 संख्या असेल, काहीच नसेल तर समजायची 2 आहे. याची कोटी किती, समजा इथं 5 आहे, याची कोटी किती, इथं काय नाही, तो जिसका कोई नहीं होता उधर इसका 2 होता है, काय नाही म्हणजे 2, म्हणजे इथं कोटी 2 आहे. समजा इथं 3 बाहेर आहेत आणि आतमध्ये 2 आहेत, तर तुम्ही काही काही मुलं म्हणतात की कोटी 3 आहे का काय नाही, कारण 3 इथं नाही ना बाळांनो, इथं जर असतं ना आतमध्ये तर ती कोटी. आता इथं आतमध्ये काय नाही म्हणजे इथं कोटी 2 आहे, तर कोटी ओळखणं लय सोपं आहे, एवढा काय अवघड नाही, एव्हरेस्ट जाऊन झेंडा लावायचा नाही. इथं बघा, इथं कोटी किती बाबा 3 आहे, इथं आतमध्ये काय नाही, 5 हे बाहेर आहेत, म्हणजे इथं कोटी किती आहे 2 आहे. इथं कोटी किती बाबा, इथं आतमध्ये 4 आहे म्हणून 4 आहे. इथं कोटी काय नाही म्हणजे 2 आहे. इथं कोटी तुम्हाला दिसली 3 आहे. किती सोपा प्रश्न आहे, एकदम उत्तर भारी मध्ये येते बघा, एकदम सोपा प्रश्न आहे. आपण जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न या ठिकाणी इथं कोटी किती, परत तोच आहे भाई, क्या हो गया, तेच प्रश्न आहे त्याच्यातलेच. इथं कोटी 3 आहे, इथं कोटी 4 आहे, इथं कोटी 5 आहे, इथं काय नाही म्हणजे कोटी 2 आहे, इथं कोटी 3 आहे आणि इथं कोटी काय नाही म्हणजे 2 आहे. झालं बस, काय टेन्शन नाही रहने का, टेंशन लेने का नहीं दोस्तों, आगे जाएंगे, आगे जो क्वेश्चन है ये भी बहुत इंपॉर्टंट है. पुढचा प्रश्न, खालील जोड्यांपैकी कोणत्या करणींच्या जोड्या सजातीय आहेत, कोणत्या करणींच्या जोड्या विजातीय आहेत ते लिहायचं. आता what is mean by सजातीय अँड विजातीय, टेन्शन लेने का नाही दोस्तों. सजातीय म्हणजे काय आणि विजातीय म्हणजे ते सांगतो. आता उदाहरणार्थ 5 वर्गमुळात 7 आणि 2 वर्गमुळात 7 ही जोडी आणि 5 वर्गमुळात 7 आणि 2 वर्गमुळात 8 ही जोडी. आता इथं 2 जोड्या आहेत, रबने बना दी जोडी, ये जोडी को रबने बनाया है, ये एक सजातीय है.
कारण इथं पण वर्गमुळात 7 आहे, इथं पण वर्गमुळात 7. दोन्ही जोड्यांमध्ये करणीच्या आतमध्ये जी काही संख्या आहे ती जर सारखी असेल तर ती जोडी सजातीय आहे, नाहीतर त्या जोडीला आपण काय म्हणणार, विजातीय जोडी. आता सध्या ही जी काही जोडी आहे ती सजातीय जोडी आहे. कुठली जोडी आहे? सजातीय जोडी. तर या जोडीला सजातीय म्हणणार, हिला म्हणणार का नाही, ही विजातीय, कारण इथं √7, इथं √8, रूट न जाना तुमसे कहू तो. तर या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल सजातीय म्हणजे काय, विजातीय म्हणजे काय. आता इथं काही पोरं म्हणतील सर इथं 52, इथं 13, म्हणजे ही विजातीय आहेत की नाही? नाही म्हणणार ना, पहिले चेक करायचं. बघा पहिली गोष्ट याला नीट सोडून घ्यायचं. वर्गमुळात 52, 5 वर्गमुळात 13. आता बघा वर्गमुळात 52 म्हणजे 13 चोक 52 आणि इथं 5 वर्गमुळात 13, बरोबर. आता इथं जर आपण या ठिकाणी बघितलं, चाराचे बाहेर आले किती, 4 असेल ना वर्गमुळात, त्याचे बाहेर आले 2, चाराचं वर्गमूळ 2, 2 वर्गमुळात 13 आणि इथं 5 वर्गमुळात 13. आता जोडी कुठली, ही जोडी कशी आहे, रबने बना दी ये जोडी. ही जी जोडी आहे ती सजातीय आहे, सजातीय आहे. ओम भट स्वाहा. आता या ठिकाणी आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढच्या प्रश्नामध्ये जर बघितलं तर इथं रूटमध्ये 68 आहेत आणि इथं 5 वर्गमुळात 3 आहेत. 68चा जर का विचार केला तर काय करता येईल आपल्याला, याचे आपल्याला हे करायचे फॅक्टर्स पाडायचे. 4ने भाग जातो का 68ला? बघा 4 1 4, 7 4 गेले 2, वरून आले 8, 4 7 28. ओके, 4 गुणिले 17, 17 चौक 28, वर्गमुळात 17 गुणिले 4 आणि 5 वर्गमुळात 3, चाराचे बाहेर आले 2 वर्गमुळात 17, 5 वर्गमुळात 3. किती पण तुम्ही या ठिकाणी फॅक्टर्स पाडा, पण इथं वर्गमुळात 17, इथं वर्गमुळात 3. आता मला सांगा सजातीय आहे का विजातीय आहे? मग इथं लिहायचं ही जोडी विजातीय आहे. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर तुम्ही लिहू शकता. सोपं आहे मित्रांनो, जास्त काय अवघड विषय नाहीये. आता इथं बघा तिसरा, बाबा 4 वर्गमुळात 18 आणि 7 वर्गमुळात 2. बघा 4 वर्गमुळात 18 म्हणजे 9 दुने 18, 7 वर्गमुळात 2, भाग लावायचा, 9 दुने 18, बरं. 4 गुणिले 9चे बाहेर आले 3, कारण 9चं वर्गमूळ असतं 3, बाहेर आले वर्गमुळात राहिले 2, हे 7 वर्गमुळात 2, 4 त्रिक 12, हे वर्गमुळात 2, 7 वर्गमुळात 2. आता इथं बघा या ठिकाणी जर का बघितलं, इथं वर्गमुळात 2, इथं वर्गमुळात 2, सारखी आहे वर्गमुळातली संख्या, म्हणजे ही कशी आहे सजातीय. मग इथं लिहायचं ही जोडी सजातीय आहे. इथं पूर्ण वाक्यात लिहायचं, मी शॉर्टकट मध्ये लिहायचो.
तुम्ही पूर्ण वाक्यात इथे ही जी जोडी आहे ती सजातीय आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर पुढचे काही प्रश्न बघूयात, तत्पूर्वी याचा जर का स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आज आपण वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीन वरती आहे. ह्यो बघा, चौथा, पाचवा, सहावा प्रश्न तोच आहे. आता इथं 19 वर्गमुळात 12 बघा बरं का, 19 वर्गमुळात 12 आणि 6 वर्गमुळात 3. 19 वर्गमुळात 12 म्हणजे 4 त्रिक 12 आणि 6 वर्गमुळात 3. 19 आपल्या जाग्यावर, 4चं वर्गमूळ 2, वर्गमुळात 3 आपल्या जाग्यावर, 6 वर्गमुळात 3, 19 दोने 38, वर्गमुळात 3 आपल्या जाग्यावर, 6 वर्गमुळात 3. झाला विषय क्लोज. इथं सजातीय का विजातीय आहे? सजातीय, कारण दोन्हीकडे वर्गमुळात 3 वर्गमुळात 3 सारखी असल्यामुळे ही जोडी सजातीय आहे. आता पुढे जाऊयात. 5 वर्गमुळात 22. ओ my God. आता इथं ह्याचे पण अवयव पडत नाही, ह्याचे पण अवयव पडत नाही. बघा इथे काय आता 11 दोन्ही 22 दोघातून काहीच कॉमन नाही निघू शकत. इथं 11 त्रिक 33 दोघातून काहीच कॉमन नाही निघू शकत. म्हणजे ही जोडी काय म्हणाल तुम्ही, ही विजातीय आहे. इथं डायरेक्ट तुम्ही स्पष्ट करू शकता ही विजातीय आहे. इथं डायरेक्ट इथं काय सोडवायची पण गरज नाही, कारण ते अवयवच पडत नाही ना इथं या दोघांचे. आता इथं बघा 5 वर्गमुळात 75, सॉरी 5 वर्गमुळात 5 आणि वर्गमुळात 75. बघा 5 वर्गमुळात 5 आणि वर्गमुळात 75 म्हणजे 25 त्रिक 75, 25 त्रिक 75. आता 5 वर्गमुळात 5, 25चे बाहेर आले 5 आणि वर्गमुळात 3. आता या ठिकाणी मला एक गोष्ट सांगा, वर्गमुळामध्ये इथं 5 आहे आणि इथं 3 आहे, म्हणजे ही काय विजातीय आहे. तुम्ही म्हणाल वर्गमुळाच्या बाहेरची संख्या सारखी आहे. वर्गमुळाच्या बाहेरची संख्या सारखी असू दे नसू दे काय फरक पडत नाही, आतमधली जी संख्या आहे तिच्यावरती सगळा गेम आहे. त्यामुळे ही काय जोडी आहे विजातीय. ओके, ही विजातीय आहे तुम्ही म्हणू शकता. तर अशा प्रकारे कुठल्या जोड्या सजातीय आहे कुठल्या विजातीय आहे हे आपण ओळखू शकतो. आता आपण जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 3 आपल्या स्क्रीनवर चौथा प्रश्न. पहिला प्रश्न का होता बघा जरा, कुछ तो गडबड आहे दया. या ठिकाणी बघा आपल्याकडं पहिला जो प्रश्न आहे तो कोटी ओळखा होता. ओके बरं बाबा, कोटी सांगा. ओ हो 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 हो, हा जो दुसरा जो प्रश्न आहे मित्रांनो तो दुसरा प्रश्न जरा वेगळा होता बरं का. परत एकदा बघा, इथं कोटी नव्हतं, कुठल्या संख्या करणी आहेत ते लिहायचं होतं बरं का. या प्रश्नाकडे आपण परत येऊ. यांच्या मगाशी आपण कोटी बघितल्या होत्या दुसऱ्या प्रश्नांमध्ये, तर त्या कोटी नाही, तर ह्या कुठल्या करणी आहेत ते आपल्याला ओळखायचं होतं बरं. ही करणी आहे का नाही? आता ही करणी आहे का बघा, करणीमधली संख्या जर का अबाधित राहत असेल 51, ही करणी आहे. समजा मी म्हटलं वर्गमुळात 4, वर्गमुळात 4च्या बाहेर पडले 2, म्हणजे ही करणी नाहीये. करणीचं चिन्ह गायब नाही झालं पाहिजे, करणीचं चिन्ह तसंच्या तसं राहिलं पाहिजे तर ती करणी. मग इथं बाबा ही करणी आहे बरं का, ही करणी आहे. ओके, इथं म्हणू शकता ही करणी आहे. हा दुसरा प्रश्न आपण परत बघतोय. आता इथं बघा 16चा चौथा, आता बघा 16 म्हणजे काय झालं 2चा चौथा घात, आणि इथं काय बाबा 4 आणि इथं 16 आलं. 16चे इथं बाहेर पडले तर 2 राहिले, कारण 4 दोनाचा चौथा घात असतो. वाटलं तर इथं लिहू, बरोबर, इथं चौथ्या मुळामध्ये दोनाचा चौथा घात, बरोबर का, बरं का. बघा 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, बरोबर, बे दुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16, किंवा तुम्ही याला असंही लिहू शकता 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, आणि याचे बाहेर पडतील 2. 2 बाहेर पडले म्हणजे करणी आहे का? नाहीये, तर ही करणी नाहीये, करणीचं चिन्ह राहिलं पाहिजे. आता 81 ही पण करणी आहे, ही करणी आहे का आहे माहिती आहे का? कारण 81 म्हणजे किती बाबा, 3चा चौथा घात 81 असतो, आणि इथं पाचवं मुळे, इथं जर 4 असतं तर करणी नसती, लक्षात आलं असेल तुमच्या. आता 256 16चं वर्गमुळे, इथं 16 आलं, 256चं उत्तर आलं 16, करणीचं चिन्ह गेलं म्हणजे ही करणी आहे का? नाहीये ही करणी, बरोबर. 64 बघा 4चा घन, 4 4 गुणिले 4 गुणिले 4, 4 चौक 16, 16 चौक 64, तुम्ही इथं लिहू शकता 64 म्हणजे घनमुळात 4 गुणिले 4 गुणिले 4, 4चे बाहेर आले 4, 3 वेळा 4 आहेत, इथं घनमुळे बाहेर आले 4, म्हणजे ही करणी आहे का? तर ही करणी नाही. ओके, ही करणी नाहीये. आता इथे ही करणी आहे का? आहे, कारण 22 चे 7 बाहेर निघणार नाही. तर अशा प्रकारे करणी आहे की नाही हे आपल्याला ओळखता येईल. मगाशी आपण थोडी गडबड केली, पण ठीक आहे, काय हरकत नाही, प्रश्नावरती वाचला नाही. हा दुसरा प्रश्न झाल्यानंतर बघा हा तिसरा झाला आपण बघितला. आता आपण चौथ्या प्रश्नाकडे येऊयात. हा सोपा आहे, सोपे रूप द्या, अवयव पाडायचे. 27 म्हणजे काय बाबा, 9 त्रिक 27, बरोबर, 9चे बाहेर आले 3 आणि वर्गमुळात 3, झालं सोपं रूप. 50 म्हणजे काय बाबा, 50 म्हणजे काय, वर्गमुळात 25 दुने 50, 25 गुणिले 2, असे अवयव पाडायचे. 25 गुणिले 2 50, 25 कितीचा वर्ग आहे 5चा, 25चे बाहेर आले 5 आणि हे वर्गमुळात 2. 250 म्हणजे बाबा किती, 25 10 250, बघा 25 गुणिले 10 केलं की 250, परत 25चे बाहेर आले 5 आणि हे वर्गमुळात 10, 10चे अवयव पडतात 5 दुने 10, पण कॉमन काय निघणार नाही. इथं बघा 112, आता 112 असं काय दिसलं ओळखीचं नसलं तर 112ला बघा 4ने भाग लावा, 4ने भाग लावला 4 दुने 8, बरं एक काम करा असे भाग लावा, अशा प्रकारे भाग लावा जरा बरं पडेल. 112ला पहिला 4ने भाग लावा, बघा 4 दुने 8 आणि 4 8 32, 4 दुने 8, 4 8 32, 28 उत्तर येईल 4ने भाग लावला तर. बघा 112ला जर 4ने भाग लावला 4 दुने 8, 8 11तून 8 गेले 3, वर आले 2, 4 8 32. परत 4ने भाग जातो 28ला, 4 7 28, परत 7ला कितीने भाग जाईल 7ने, मग 7ने जर भाग लावला तर 7 1 7 येतं आपल्याकडे. तर अशा प्रकारे 4 गुणिले 4 गुणिले 7 असे अवयव पडतील. काय अवयव पडतील, 4 गुणिले 4 गुणिले 7. आता हे ते 4 4 2 वेळा आहे, मग त्याला एकदाच लिहा आणि वर्गमुळात 7, हे झालं सोपं रूप. 168, 168ला पण 4ने भाग लावा. चला 168ला जर 4ने भाग लावला, बरं का, 168 बरोबर, 4ने जर आपण भाग लावला 4 चौक 16, आणि 4 दुने 8, किती झालं 42. 42ला 4ने भाग जाईल का? नाही, 42ला 4ने भाग जाणार नाही. समजा 3ने भाग लावला 42ला, 3 1 3, 3 चौक 12 आलं, 14 त्रिक 42. 14ला कितीने भाग जाईल? 2ने भाग जाईल. मग इथं 2ने जर आपण भाग लावला तर बे सत्ती 14 येईल आपल्याकडे. आणि 7ला परत या ठिकाणी 7ने भाग लावला तर 7. बघा 4 त्रिक 12, 12 दुने 24, 24 7 168 किंवा 7 दुने 14, 14 त्रिक 42 आणि 42 गुणिले 4, 4 दुने 8, 4 चौक 16. अशा प्रकारे 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 7 असे अवयव पडतील. पण हे 4 जो आहे ना तोच कशाचा तरी वर्ग आहे. मग या ठिकाणी आपण नुसतं 4 गुणिले 42 जरी लिहिलं, 4 गुणिले 42 जरी लिहिलं तर या ठिकाणी आपल्याला हे उत्तर एवढं मिळू शकतं आणि 4च्या बाहेर येतील 2 आणि वर्गमुळात 42 राहतील असं उत्तर लिहिलं तरी चालेल. तर अशा प्रकारे हे करणींना आपल्याला सोपं रूप देता आलं पाहिजे, त्यासाठी अवयव पाडता आले पाहिजेत. बाकी काय नाही करायचंय, फक्त अवयव पाडायचे आहेत आपल्याला. आता पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी, पुढचा जो प्रश्न आहे चौथा, सोपे रूप द्या. अरे हा आत्ताच झाला. सोपे रूप द्यानंतर आपल्याला काय करायचं, इथं लहान मोठेपणा ठरवायचा आहे. बघा लहान मोठेपणा ठरवणं खूप सोपं आहे. आता हा प्रश्न आहे 7 वर्गमुळात 2 आणि 5 वर्गमुळात 3, कोण लहान कोण मोठं, सगळ्यांना पहिला आतमध्ये घ्या. लहान मोठेपणा ठरवताना सगळ्यांना आतमध्ये घ्यायचं. बघा तर मी 7ला आत घेतो, 2 गुणिले 7 आतमध्ये गेले, 7 7 49 वर्ग झाला आणि इथं वर्गमुळात 3 आपल्या जाग्यावर, 5 आतमध्ये गेले, 5चा वर्ग झाला 25. सगळ्यांना आतमध्ये घ्या. आता 49 दुने किती झाले 98 आणि इथं 25 त्रिक किती झाले 75. आता कोण मोठं आहे? 98 मोठे, म्हणून 7 वर्गमुळात 2 हे मोठे आहेत 5 वर्गमुळात 3 पेक्षा. अशा प्रकारे हा सगळा विषय. आता इथं 247 आणि 274, मी आता तिसरा घेतो, इथं डायरेक्ट सांगू शकता 47 मोठे का 74 मोठे, 74 मोठे, इथं डायरेक्ट असं तुम्हाला सांगता येईल. तिसऱ्या गणितात सोडवायचंय काय बाबा, 2 वर्गमुळात 7 कॉमा वर्गमुळात 28. आता काय करू, हे वर्गमुळात 7 आपल्या जाग्यावर, 2ला आतमध्ये नेऊ, 2चा वर्ग 4 जाईल आणि हे वर्गमुळात 28 आपल्या जाग्यावर, 7 चौक 28 आणि इथं पण 28, हे कसे बाबा सारखे झालं. लहान मोठेपणा म्हणजे अशी चिन्ह, हे 1 2 3 ही चिन्ह लक्षात ठेवायची. आता इथे बघा 5 वर्गमुळात 5, चौथा प्रश्न, 5 वर्गमुळात 5 आणि 7 वर्गमुळात 2. वर्गमुळात 5 आपल्या जागेवर, हे 5 आतमध्ये गेले, 5चा वर्ग झाला 25 बरोबर, वर्गमुळात 2 आपल्या जागेवर, 7 आतमध्ये गेले, 7चा वर्ग झाला 49, 25 5 125 आणि 49 दुने 98. कोण मोठे बाबा? 125 मोठे. म्हणून इथं म्हणू शकतो 5 वर्गमुळात 5 हे मोठे आहेत कोणापेक्षा, 7 वर्गमुळात 2 पेक्षा. तर अशा प्रकारे हा लहान मोठेपणा ठरवायचा आहे, एकदम सोपं आहे. लहान मोठेपणा ठरवण्यासाठी सगळ्या संख्यांना आतमध्ये घेऊन जायचं आणि मग ठरवायचं आहे कोण लहान आहे कोण मोठे आहे. आता आणखी काही इथं प्रश्न आहे बघा, 4 वर्गमुळात 42. बघा पाचवा जो प्रश्न आहे 4 वर्गमुळात 42 आणि 9 वर्गमुळात 2. आता बघा वर्गमुळात 42 आपल्या जागेवर, 4 आतमध्ये 4 आहे, 4चा वर्ग 16 गेला आतमध्ये. त्याचबरोबर इथं 2 गुणिले 9चा वर्ग 81 गेला आतमध्ये. इथं बघा इथं काय होईल बाबा, 16 दुने 32चे 2, हातचार आले 3, 16 चौक 64, 65 66 67, 672 आणि इथं 81 दोन्ही 162. कोण मोठं तर 672 मोठा. म्हणून 4 वर्गमुळात 42 मोठा आहे कोणापेक्षा, 9 वर्गमुळात 2पेक्षा. तर अशा प्रकारे हे कॅल्क्युलेशन करता येऊ शकतं आपल्याला, सोपा विषय. आता इथे कॅल्क्युलेशन जे आहे ते नीट करा. बघा 16 दुने 32, हातचार आले 3, 16 चौक 64, 65 66 67. आता इथं बघा सहावा प्रश्न थोडासा वेगळा वाटतो, 5 वर्गमुळात 3 आणि 9. आता हे वर्गमुळात 3 आपल्या जागेवर, 5 आतमध्ये गेले, 5चा वर्ग 25 आणि 9चा काय होईल वर्गमुळात 81, 9चं वर्गमुळात 81. आता 25 त्रिक 75, 25 त्रिक 75 आणि वर्गमुळात 81. कोण मोठं, वर्गमुळात 81 मोठे. मग इथं लिहायचं बाबा की 7 की बाबा 5 वर्गमुळात 3 लहान आहे 9पेक्षा. तर अशा प्रकारे हे कॅल्क्युलेशन आपल्याला सांगता येईल. आता सहावा, पाचवा, सहावा नंतर हा I think सातवा प्रश्न आहे बरं का. सातवा प्रश्न बघा काय, 7 आणि 2 वर्गमुळात 5, 7चा वर्ग 49 म्हणजे इथं वर्गमुळात 49 येतील. आणि इथं काय होईल बाबा, वर्गमुळात 5 आपल्या जागेवर, 2 आतमध्ये बाहेर आहे, आतमध्ये गेले 2चा वर्ग 4 झाला, 49 आपल्या जागेवर आणि 5 चौक 20. कोण मोठं, 49 मोठे. त्याच्यामुळे आपण इथं लिहू शकतो 7 हे मोठे आहेत 2 वर्गमुळात 5पेक्षा. काय एवढा मोठा विषय नाहीये, मी फास्ट घेतोय कारण खूप सोपी गणित आहेत, एकदम सिंपल आहे. आता पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी बघूयात. बघा पुढचा प्रश्न आता वेगळा आहे, सहावा. सोपे रूप द्या, बेरीज करा. सोपे रूप देताना लक्षात घ्या आतमध्ये वर्गमुळात सारखीच संख्या असली पाहिजे तर सोपं रूप देता येतो, नाहीतर नाही. बघा आता इथं काय होईल, 5 वर्गमुळात 3, बघा 5 वर्गमुळात 3 अधिक 8 वर्गमुळात 3, वर्गमुळात 3 समान आहे, मग यांची बेरीज करा सरळ, 8 अधिक 5 13, 13 वर्गमुळात 3, विषय संपला, एकदम सोपं आहे. बघा 5 वर्गमुळात 3 अधिक 3 वर्ग 8 वर्गमुळात 3, 13 वर्गमुळात 3, 5 अधिक 8 13 आणि हे वर्गमुळात 3 एकदा. इथे जरा गडबड आहे बघा, इथे काय होईल माहिती आहे का, हे 9 वर्गमुळात 5 आपल्या जागेवर वजा 4 वर्गमुळात 5 आहेत आणि त्याच्यानंतर अधिक इथं वर्गमुळात 125, इथं 5 जर मी कॉमन काढले, 5ने जर भाग लावलं, 5 गुणिले 25, 25 5 125 असं या ठिकाणी इथं कॅल्क्युलेशनला येतं. मी बघा गणित बरोबर आहे का नाही ते चेक करतो, कारण प्लस मायनसचं जरी चिन्ह राहिलं तर हे आपलं चुकू शकतं. हा चला इथं मायनसचंच आहे, 9 वर्गमुळात 5 वजा 4 वर्गमुळात 5 आणि इथं काय केलं 125चे अवयव पाडले. आता काय होईल या ठिकाणी बघा, 9तून 4 गेले किती राहिले, 9 वर्गमुळात 5 मधून 4 वर्गमुळात 5 जाऊ शकतात, कारण इथं वर्गमुळात वर्गमुळात 5 वर्गमुळात 5 समान आहे. 9तून 4 गेले 5 वर्गमुळात 5, आणि अधिक हा 25 आहे, त्याचं वर्गमूळ बाहेर आलं 5 राहिलं, बरोबर. 25ला बाहेर केलं 5 आणि हे वर्गमुळात 5. आता इथे पण बघा वर्गमुळात 5 वर्गमुळात 5 समान आहे, मग 5 अधिक 5 करा, 5 अधिक 5 10 वर्गमुळात 5, विषय संपला आणि वर्गमुळात 5 एकदाच लिहायचं. तर अशा प्रकारे हे सोपं रूप देता आलं पाहिजे, गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी करता आली पाहिजे. पुढे बघूयात, पुढे पण यामधले काही एक्झाम्पल्स आहेत. आता इथे बघा, इथे पण तसंच करायचंय. 7 वर्गमुळात 48 म्हणजे 16 त्रिक 48 पकडा, 16 त्रिक 48, 16चे बाहेर येतील 4, 27 म्हणजे 9 त्रिक 27 आणि हे वर्गमुळात 3 वजा, ठीक आहे, बरोबर 7 गुणिले 16चे बाहेर येतील 4 आणि वर्गमुळात 3 वजा 9चे बाहेर येतील 3 आणि वर्गमुळात 3 आपल्या जागेवर आणि हे वजा वर्गमुळात 3. आता 7 चौक 28 वर्गमुळात 3 वजा हे 3 वर्गमुळात 3 आणि वजा हे वर्गमुळात 3. आता पहिलं काय करू, 28 वजा 3, वर्गमुळात 3 वर्गमुळात 3 कॉमन आहे, 28 मधून 3 गेले किती राहिले बाबा 25 वर्गमुळात 3 आणि हे वजा वर्गमुळात 3, 28 मधून 3 गेले 25 आणि हे वर्गमुळात 3. आता 25 मधून 1 वर्गमुळात 3 गेले, 25 1 गेला 24 वर्गमुळात 3, एकदम इझी झाला विषय झालं. आता इथे तुम्ही म्हणाल अरे 3/5 आला, डोक्याला ताप आहे, टेन्शन देणे का नाही. बघा आता इथे एक काम करा, पहिली या दोघांची बेरीज करून टाका. चला असं जरा मांडणी वेगळी करू, वर्गमुळात 7 अधिक 2 वर्गमुळात 7 आणि नंतर वजा 3 वर्गमुळात 7 भागिले 5, याचा अर्थ असा होतो. ठीक आहे, आता 7 वर्गमुळात 7 आणि 2 वर्गमुळात 7, हा 1 आणि 2 किती झाले 3, 3 वर्गमुळात 7 वजा 3 वर्गमुळात 7 भागिले 5. आता इथं तिरकस गुणाकार करू कॅल्क्युलेशन करताना, 5 भागिले इकडे आला गुणिले, इथं खाली काय नाही म्हणजे 1, 5 त्रिक 15, 15 वर्गमुळात 7 झालं वजा 1 गुणिले 3 3, 3 वर्गमुळात 7 झालं भागिले 5, 5 1 5. बघा काय केलं, 5 त्रिक 15 आणि हे वर्गमुळात 7 वजा 1 गुणिले 3 3 आणि हे वर्गमुळात 7 आणि 5 1 5, 15तून 3 गेले किती राहिले 12 वर्गमुळात 7 भागिले 5, 12 वर्गमुळात 7 भागिले 5, किंवा याला असं लिहू शकता 12/5 वर्गमुळात 7. तुम्हाला ज्या पद्धतीने लिहायचं त्या पद्धतीने तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, आता मित्रांनो पुढे जाऊयात, पण पुढचा प्रश्न बघण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे. बरीच मुलं या ठिकाणी मला नवीन दिसतात आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं एक बेलचं बटन सुद्धा दाबा. बघा सहावा प्रश्न आहे, उत्तर बरोबर आहे का? येस, करेक्ट उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, आता सातवा प्रश्न आपल्याकडे, सातवा आठवा नववा दहावा बरेच प्रश्न आपल्याकडे आहे, 2-3. हा बघा गुणाकार करा, पण सोपं आहे. गुणाकार करायचा म्हणजे बघा एक आयडिया करू या ठिकाणी. आता इथं 3 वर्गमुळातल्या संख्यांचा गुणाकार वर्गमुळात करा, बाहेरच्या संख्यांचा बाहेर. आता 3 गुणिले इथं काय नाही म्हणजे 1, चला 3 गुणिले 1 3 आणि वर्गमुळात बाबा काय 12 गुणिले 18. आता याचे अवयव पण पाडा, काय बाहेर निघते का बघा. 12 म्हणजे बघा साई दुने 12 आणि साई त्रिक 18 असं होतं. साई दुने 12 गुणिले साई त्रिक 18. आता इथं काय कॉमन निघेल तुम्हाला काय वाटतंय, जो डबल येतो कॉमन, 6 6 2 वेळा येतो कॉमन निघला एकदाच, आणि वर्गमुळात 2 गुणिले 3 6 झालं, 2 गुणिले 3 राहिले. चला आता सायत्रिक 18 आणि वर्गमुळात बेत्रिक 6, असं कॅल्क्युलेशन आपल्याला या ठिकाणी करावं लागणार थोडंसं, ठीक आहे. आता इथे पण बघा काय करा, 3 गुणिले 7 बाहेर आहे, त्यांचा गुणाकार बाहेर करा आणि आतमध्ये 12 गुणिले 15, बरोबर. आता इथं करा 3 7 21 आणि वर्गमुळात 12 म्हणजे काय बाबा 4 त्रिक 12 आणि 5 त्रिक 15, म्हणजे 3 कॉमन निघेल. किंवा एक काम करा 12 गुणिले 15 180 असं कॅल्क्युलेशन केलं तरी चालेल. आणि मग काय होईल बाबा 21 वर्गमुळात 180 म्हणजे 36 पंचे 180, किती बाबा 36 पंचे 180 आपल्याला माहिती आहे, 36 पंचे 180. मग आता 36 कितीचा वर्ग आहे 6चा, 21 आपल्या जागेवर गुणिले 36चं वर्गमूळ 6 बाहेर आला आणि हे वर्गमुळात 5. आता 21 किती 6 1 6 आणि 6 2 12, 126 वर्गमुळात 5. तर अशा प्रकारे हे कॅल्क्युलेशन करता येईल. तर याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकताय. आता आपण पुढे जाऊयात. बघा गणित सोडवण्याची पद्धत वेगळी, किंवा काही मुलं इथं 3 चौक 12 5 1 15 करून कॅल्क्युलेशन करून काढतील किंवा डायरेक्ट गुणाकार करून काढतील. तुमची प्रगल्भता तिथं वापरायची आहे, तुमचं डोकं तिथं तुम्ही चालू शकता, ठीक आहे. पुढे बघा पुढचा जो प्रश्न आहे इथे 3 वर्गमुळात 8 आणि वर्गमुळात 5. बघा 3 आणि इथं बाहेर काय ना म्हणजे 3 आपल्या जागेवर आणि आतमध्ये 8 गुणिले 5, बरं का. बघा आता इथं 3 आपल्या जागेवर आणि 8 पंचे 40. आता 40ला कशाने भाग जाईल बाबा 4ने, 4 10 40, 4चं वर्गमूळ किती 2, मग 3 आपल्या जागेवर, 4चं वर्गमूळ 2 बाहेर आलं, वर्गमुळात 10 आपल्या जागेवर. आता 3 2 किती झाले 6 आणि हे वर्गमुळात 10 आपल्या जागेवर, विषय संपला. झालं. इथे पण सेम विषय 8 आणि 8. बघा या ठिकाणी काय होईल बरोबर 5 गुणिले 2 हे बाहेर आणि वर्गमुळात हे 8 गुणिले 8, 8 गुणिले 8, 5 दुने 10, वर्गमुळात 8 8 64, 10 गुणिले 64चं वर्गमूळ किती आलं 8, 10 8 80. तर असं पण येईल कॅल्क्युलेशन करता. हे झालं आपल्याकडे चौथा, तिसरा चौथा झाला. अजून पुढची गणित आपण बघूयात, पटापट बघूयात, कारण उगाच वेळ वाया नाही घालवायचा. इथं आता भागाकार करा, भागाकार करायचा. भागाकार करताना काय करा 98 आणि भागिले वर्गमुळात 2 असं लिहा, बरोबर. मग याला एकत्र लिहू शकता 98 भागिले 2 असं लिहू शकतो आपण. 98 भागिले 2, 98ला 2ने भाग लावला किती राहिलं उत्तर 49 आणि 49चं वर्गमूळ 7 झालं. हा असा कॅल्क्युलेशन आपल्याला करता आलं पाहिजे. इथे बघा, इथे पण आपण असं करूयात 125 वर्गमुळात 125 भागिले वर्गमुळात 50. मग एकत्र लिहा वर्गमुळात 125 भागिले 50. आता 125 आणि 50ला कितीने भाग लावेल 5ने भाग जाईल. 125ला 5ने भाग लावला तर किती येतं 25.
आणि 50ला जर 5ने भाग लावला, सॉरी 25ने भाग जाऊ शकतो, दोघांना सुद्धा आपण 25ने पण भाग लावू शकतो. 25 5 125, 25 दुने 50. बघा दोघांना पण 25ने भाग लावू शकतो, वाटलंच तर असं लावा तुम्ही भाग. बघा 25 गुणिले 5 आणि 25 गुणिले 2 असं होईल इथं, 25 गुणिले 2, 25 25 गेले, मग काय राहिलं वर्गमुळात 5/2 झाला. तर असं हे उत्तर आपल्याला येऊ शकतं, वर्गमुळात 5/2. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघू. बघा या ठिकाणी अजून भागाकार आहे 54 भागिले 27. मग याला तुम्ही असं लिहू शकता की बाबा वर्गमुळात 54 भागिले वर्गमुळात 27. आता एकत्र लिहा, वर्गमुळात 54 भागिले 27. आता 27 दुने 54 म्हणून वर्गमुळात 2 झालं, आलं उत्तर. आता 310 बघा, वर्गमुळात 310 भागिले वर्गमुळात 5, एकत्र लिहा वर्गमुळात 310 भागिले 5. आता 5ने 310ला भाग लावा, 5ने भाग लावायचा 310ला, 5 सक 30, वरून आला 1 0, 5 दुने 10, किती आलं बाबा 62 आलं. मग या ठिकाणी लिहा वर्गमुळात 62 झाला, 31 दुने 62 किंवा नुसतंच वर्गमुळात 62 लिहिलं तरी चालू शकतं. ठीक आहे, तिसरा चौथा झाला. आता शेवटचा एक नववा प्रश्न आहे, तो थोडासा वेगळा आहे, तो बघूया. छेदाचे परिमेयीकरण करा म्हणून हा प्रश्न आहे, खूप सोपा आहे. छेदाचं परिमेयीकरण जर करायचं असेल बघा तर 3 भागिले वर्गमुळात 5 आहे ना, खाली जी संख्या वर्गमुळामध्ये आहे तिलाच वर आणि खाली गुणायचं. छेदाचे परिमेयीकरण करा म्हणजे काय, वर्गमुळात 5 ही अपरिमेय संख्या आहे, बरोबर ना, मग तिला परिमेय करायचं, मग काय करायचं, वर आणि खाली वर्गमुळात 5ने गुणायचं, कारण खाली वर्गमुळात 5 आहे. 3 गुणिले वर्गमुळात 5, 3 वर्गमुळात 5 आणि वर्गमुळात 5 गुणिले वर्गमुळात 5, 5 झाले. झालं छेदाचे परिमेयीकरण. जिथं वर्गमुळात 5 होता तिथं 5 आला. आता इथं काय करणार बाबा, 1 छेद वर्गमुळात 14 आहे, वर आणि खाली कितीने गुणायचं, वर्गमुळात 14ने, बास संपला विषय. वर्गमुळात 14ने गुणलं तर किती आलं, वर्गमुळात 14 गुणिले 1 वर्गमुळात 14 भागिले वर्गमुळात 14 गुणिले 14 14. इथं वर्गमुळात 7 आहे, 5 छेद वर्गमुळात 7 आहे, मग वर आणि खाली काय करायचं, वर्गमुळात 7ने गुणायचं, मग काय राहील वर 5 वर्गमुळात 7 आणि खाली वर्गमुळात 7 गुणिले वर्गमुळात 7 7 आलं. इथे बघा 6 छेद 9 वर्गमुळात 3. आता इथं कशाने वर्गमुळात 3 आहे, वर वर्गमुळात 3 आणि खाली वर्गमुळात 3 आणि गुणा 6 गुणिले वर्गमुळात 3 6 वर्गमुळात 3 आणि 9 वर्गमुळात 3 गुणिले वर्गमुळात 3 नुसतेच 3. बघा आता 3 एके 3, 3 दुने 6, 3 आणि भाग लागेल 3 दुने 6 म्हणून वर आले 2, वर्गमुळात 3 खाली आणि हे 9, संपला विषय झाला. आता इथं कितीने गुणणार आपण, 11 छेद वर्गमुळात 3, खाली वर्गमुळात 3 आहे, वर आणि खाली कशाने गुणायचं, वर्गमुळात 3 आणि वर्गमुळात 3 आणि 11 गुणिले वर्गमुळात 3 11 वर्गमुळात 3 आणि वर्गमुळात 3 गुणिले 3 नुसतेच 3, संपला विषय. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवता येऊ शकतो. खूप सोपा प्रश्न आहे, इतकासा अवघड प्रश्न नाहीये, त्याच्यामुळे या प्रश्नाकडे जास्त टेन्शन घ्यायचं नाहीये, कारण पुढच्या एक्सरसाइजमध्ये सुद्धा हा प्रश्न आपल्याला आहे. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी आजची जी व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण इथंच थांबूयात आजच्या चर्चेमध्ये. अशा प्रकारे सराव संच 2.3 जो आहे तो आज आपण बघितलेला आहे.
तर यानंतर 2.4 वरती आपण चर्चा करूयात, पण 2.4 तुमच्यापर्यंत पोहोचावा असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.